नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण आहेत. पेन्शन धारकांना खुश खबर, नवीन वर्षात नवीन नियम लागू, पेन्शन नियमात बदल आले समोर नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, नवीन वर्षात पेन्शन नियमात मोठे बदल संदर्भात आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पेन्शन धारकांना मिळणार मोठी भेट. 1 जानेवारी 2025 पासून पेन्शन धारकांना लागू नवीन नियम, पेन्शन नियमात मोठा बदल. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने दावा केला आहे की सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीम म्हणजे CPPS सुरू केल्या पेन्शनधारकांच्या जीवनात अमूल्य बदल घडून येतील. 1 जानेवारी 2025 पासून संपूर्ण देशभरात ही प्रणाली लागू होणार आहे. 80 लाख पेन्शन धारकांसाठी अंमलबजावणी होणार आहे. या संदर्भामध्ये श्री इटेला राजेंद्र यांनी CPPS प्रणालीबद्दल सरकारला प्रश्न विचारले. श्री इटेला राजेंद्र यांनी विचारले की कामगार आणि रोजगार मंत्री कृपया याची माहिती देतील का? एक, प्रस्तावित सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टीम CPPS ची प्रायोगिक चाचणी यशस्वी होती आहे काय? होय असेल तर संपूर्ण देशातील 4 दशलक्षाहून अधिक EPS पेन्शन धारक देशातील कोणत्याही बँकेचे कोणत्याही शाखेतून कुठूनही पैसे मिळवत आहे असे करण्यास मदत करणारी नवी प्रणाली अंमलबजावणी करायची आहे. दोन, पुढे त्यांनी विचारले की EPS 95 पेन्शन धारकासमोरील दीर्घकाल चालणारी आव्हाने CPPS प्रणालीद्वारे शोधलेली CPPS प्रणाली अवलंब केल्याने EPFO आपल्या पेन्शनधारकाच्या गरजा पूर्ण करू शकेल काय? होय असल्यास संबंधित माहिती काय आहे आणि ती किती काळ लागू केली जाईल? या संदर्भात प्रायोगिक तत्वावर प्रायोगिकरित्या आतापर्यंत कोणते परिणाम प्राप्त झाले आहेत आणि कोणत्या कमतरता ओळखल्या गेल्या आहेत याबद्दल उत्तर मिळेल का? कामगार व रोजगार मंत्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी उत्तर दिले. या सर्व प्रश्नाची उत्तरे कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या राज्यमंत्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी माहिती दिली आणि त्यांनी सांगितले की CPPS ही प्रणाली प्रायोगिक तत्वावर चाचणी यशस्वी झाली आहे. पहिली पायलट चाचणी 29 आणि 30 ऑक्टोबर 2024 रोजी यशस्वीरित्या पूर्ण केली आणि जम्मू काश्मीर आणि कर्नाल प्रदेशातील एकूण 50,000हून अधिक नोकऱ्या करणाऱ्या च्या संदर्भात centralise pension payment system CPPS द्वारे भरती करण्यात आली आहे आणि त्यांना वितरित केले आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये 24 AOS मध्ये दुसरी पायलट चाचणी घेण्यात आली आणि CPPS द्वारे सुमारे 9.3 लाख EPS पेन्शन धारकांना पेन्शन वितरित करण्यात आले आहे व CPPS संपूर्ण कार्यान्वित करण्याचे कार्य 2025च्या सुरुवातीपासूनच लागू करण्यात आले आहे. CPS पेन्शन धारकांना लाभ देईल. CPPS ही योजना केंद्रीकृत प्रणाली स्थापन करणारी एका मोठ्या बदलाचे प्रतीक आहे, ज्यामुळे भारतातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखाद्वारे पेन्शन वितरित करण्यास सक्षम होते. पेन्शन धारकांना आता त्यांच्या उपलब्ध असलेल्या RO आधारित केंद्रीकृत पेन्शन वितरणातील काही बँकांचा मर्यादित पर्यायाऐवजी भारतातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शन प्राप्त करण्याचा पर्याय असेल. त्यानंतर PPO transfer करण्याची गरज नाही. मित्रांनो, CPPS system pension payment order PPO एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरण न करता संपूर्ण भारतभर पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल. जरी पेन्शनधारक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला तरीही सुद्धा त्याला या योजनेचा फायदा घेता येईल. धन्यवाद. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.